मित्रांनो, हा जो स्टॅच्यू आहे ना, हा लांबून पाहिलं ना तर थोडासा उंच दिसतो. बघा किती छान सुंदर बनवलेला आहे. एवढ्या जागात बनवला बरं का. Sardar Sarovar dam, त्याच्यानंतर रेवा भवन, त्याच्यानंतर एकता द्वार, सगळं काही एवढे स्पॉट आहेत बघा इथं पाहण्यासारखे. मला जे ना लय हसायला लागलं, पण त्याच्यासमोर जर हसावं तर त्याला राग येईल त्या माणसाला.
चार धातु का मिश्रण.
चार धातू का मिश्रण किया है. अरे वा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी सध्या आहे युनिटी ऑफ स्टॅच्यू, आपल्या इंडियाचं, भारताचं एक मोठं स्थान आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे, स्टॅच्यू आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, मी त्या त्या जागेवरती आलेलो आहे सध्या. तर हा नजारा एकदम सकाळ सकाळी पावसाचा नजारा झाला आहे पूर्ण. माग बघू शकता डोंगर कधी झाले. तर मित्रांनो, आता आपण इथं बघणार आहेत की बाबा इथे सगळं पूर्ण नजारा Statue of unity का युनिटीचा पूर्ण पूर्ण व्ह्यू घेणार आहेत. तर माहितीनुसार असं कळलं आहे की इथं जे आहे ना 380 रुपयाचं तिकीट आहे पर पर्सन. तर हे तिकीट बऱ्यापैकी जास्त आहे, तर तिकीट कमी व्हायला पाहिजे, हे महत्त्वाची गोष्ट आहे. कारण एवढं तिकीट नाही पाहिजे, कारण काही सगळ्या लोकांना पाहणं झालं पाहिजे, शक्य नाही का. तर माझ्या पाठीमागे बघा तुम्ही, एवढा हा सुंदर असा पुतळा आहे बनवण्यात चालला आहे, ते बघू शकता. मित्रांनो, ॲक्च्युली मी ज्या जागेवरती आहे ना, तर त्या जागेवरती भरपूर असे स्पॉट आहेत ते पाहण्यासारखे आहेत. लोक लांब लांबून इथं पाहण्यासाठी, Travelling साठी आणि फिरण्यासाठी येतात, बघण्यासाठी येतात नाही का. तर इथं जे आहे ना बरेच असे गार्डन पण आहेत, बरेच असे स्टॅच्यू पण आहेत, परत अजून सरदार सरोवर डॅम पण आहे आणि Statue of unity. त्याच साईडला सरदार सरोवर डॅम आहे पूर्ण पुढं. ह्या साईडने या रोडनी जर समोर पुढे गेलं ना तर या रोडनी सरळ पुढं सरदार सरोवर डॅम पण आहे. म्हणजे सगळं काय आपल्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचं आहे. पण पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठा पॉईंट, आज होतोय पाऊस. दुपारी जर पाऊस कमी झाला तर दुपारी एकदम मस्त शूट करायला आपल्याला वेळ भेटेल. तर आपला पूर्ण दिवस आज इथं जाणार एखाद्या वेळेस, किंवा आपण 2-3 वाजेपर्यंत आपण शूट करू आणि 2-3 वाजता आपण पुढं निघूयात आपल्या वडोदरा साईडला. वडोदरा साईडला जायचं आपल्याला. Gujarat series number 1 episode number 10. तर 10वा एपिसोड या. तर कालचा 9वा एपिसोड जर नसेल पाहिला तर कालचा 9 एपिसोड नंबर 9 नक्की आपल्या चॅनलला जाऊन पहा.
मित्रांनो, हा जो स्टॅच्यू आहे ना, हा लांबून पाहिल्यानंतर लय मोठा दिसतो, सॉरी, लांबून पाहिल्यानंतर थोडासा उंच दिसतो, बारीक दिसतो. आणि ज्यावेळेस आपण तिथं पायऱ्यापाशी जातो ना, जवळजवळ इथून चलत चलत जातो ना, त्या टायमाला कळन की बाबा याचा एक पाय केवढा आहे नाही का स्टॅच्यूचा. <laughs> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो की याच्यामध्ये आतमध्ये जाण्यासाठी पायऱ्या पण येतात स्टॅच्यूच्या आतमध्ये बिल्डिंगसारखं. तर कारण मी व्हिडिओ पाहिलेले आहेत यूट्यूबला, इंस्टाग्रामला, की आतमध्ये जे ना आतमध्ये पायऱ्या पण येतात. तर बघू तर काय होतं काय नाही, आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे का नाही ते पण बघावं लागेल. त्या आपल्याला ड्रोनला परमिशन दिली तर आपण ड्रोननी पूर्ण शूट करू शकतो. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे, तर विचार करा हा पुतळा बनवण्यासाठी किती वेळ, किती दिवस लागले असते. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, याची थोडीफार तुम्हाला माहिती असेल तर ती पण सांगा. 182 मीटरचा हा पुतळा आहे, 182 फूट वरती हा उंच असला असा हा पुतळा स्टॅच्यू सरदार वल्लभभाई पटेल यांचा बनवलेला आहे. फायनली मित्रांनो, मी एंट्री गेटमधून आतमध्ये आलो आहे सायकल घेऊन आपली. आणि इथं बस पण सुविधा आहे, ही बस असते बघा स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी, ही बस खास त्यासाठी जे बघू शकता, त्याच्यावर नाव पण आहे Statue of unity. आणि नजारा बघा कसला सुंदर असा नजारा झालेला आहे. इधर उस साइड तो साइकिल को कोई दिक्कत नहीं होगा मेरे हिसाब से, साइकिल को कोई प्रॉब्लम नहीं होगा क्योंकि वो मोटरसाइकिल थोड़ी.
तो भी मना किया है, कोई भी फन घूमने के लिए आता साइकिल वो आगे उधर अंदर लगा देना साइकिल, और उधर बोल देना अंदर.
ये यहाँ पे साइकिल का स्टैंड होगा ना कहीं पे तो. अच्छा,
वो साइकिल का स्टोर उधर है, लगा दीजिए.
तो ये क्या इधर क्या है फिर?
यहाँ पे नहीं मना किया है, तो वहीं पे लगा दीजिए, साइकिलिंग स्टोर है वहीं.
तो वो साहब ने तो बोला इधर लगाने के लिए.
वो लोग तो बोलेंगे ही, हमको यहाँ देखना है इसलिए बोल रहा हूँ.
अच्छा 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 अच्छा, ठीक है ठीक है ठीक है. तो ठीक है, मैं लगाता हूँ उस साइड, थोड़ा सा 2 मिनट शूट लेता हूँ, उसके बाद वो करता हूँ, ठीक है. जास्त शान नको बिना कामाचे नाही का. <laughs> तर हे देखो आपलं हे यायला हिंदीचे आहे. हे बघा मित्रांनो, तर इथून pickup point, pickup drop point आहे. आणि हे ना याचं आहे बघा आपलं गाड्याचं नाही का, बसचं नकाशा आहे पूर्ण. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, जेवढे मला माहिती होईल तेवढे तुम्हाला सांगतो बा नाही का. तर इथं बघा, ह्यो एक पहिल्यापासून चालू होतं बघा सरदार सरोवर डॅम. 2 मिनटं तुम्हाला मी सांगतो, दिसणार नाही असा सरदार सरोवर डॅम. त्याच्यानंतर रेवा भवन, त्याच्यानंतर एकता द्वार, सगळं काही एवढे स्पॉट आहेत बघा इथं पाहण्यासारखे. तर लांबून थोडासा घेतो मी तुम्हाला, तुम्ही स्क्रीनशॉट काढून जरी घेतला का व्हिडिओमधून तरी पण तुम्हाला काय अडचण नाही, कारण तुम्हाला माहिती होईल. तर हे बघा असं काहीतरी इथं जेवण आहे, food, hotel, bus stop, parking, हे सगळे नकाशा आहे, नकाशा इथं किती कुठं कुठं काय काय नाही का एवढ्या एरियामध्ये. तर हे सगळं काही या नकाशाद्वारे तुम्हाला माहिती होऊन जाईल नाही का. तर हे बघा, तर इथं बघा काय म्हणतात ना ते प्राईज आहेत बघा, प्राईज ही इथं तिकीट प्राईज आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीला फिरण्याचे जे तिकीट असतात ना, तर ते तिकीट इथं दिले जातात. तर आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीला बघू, युनिटी ग्लो गार्डन.
तर हे बघा मित्रांनो, इथं सायकलचं स्टँड आहे. तर सायकलचं स्टँड आहे, तर सायकल लावायला जागा पाहिजे ना. हे तर मित्रांनो तुम्हाला खोटं नाही सांगत, ही इलेक्ट्रॉनिक सायकल आहे आपली. हिला बॅटरी आहे बघा, ही बघा बॅटरीला, ही इलेक्ट्रॉनिक बाईक आहे. तर इथं जे आहे ना इलेक्ट्रॉनिक स्टँड आहे सायकलचं, तर इथं जागा पाहिजे सायकल लावायला. ते काय म्हणते ते, तुम्ही इथं नका लावू, पुढं लावा. अरे पुढं जागाच नाही लावायला, तर कुठं पुढं लावणार आहेत आम्ही? इकडं बघा, हे पण इकडं मोठ्या गाड्याचं स्टँड आणि ते इथं सायकलचं स्पेशल सायकलचं स्टँड असून पण आपल्या सायकलला. तर बघू परत एकदा विचारून यांना, नाही शाणे झालेत लई, यांना थोडंसं मला बोलतो मी आणि मग तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो ही बघा बस, ही पण इलेक्ट्रॉनिकच दिसू राहिली मला. हां आयला होतं वरचा नजारा बघा मित्रांनो, कसं झाला डोंगरावर. डोंगरावर जे आहे ना ढग, तिकडं जे आहे ना थोडंसं असं नाही का पाण्यासारखं, पाण्या टाईप, पाण्याच्या टाईप सारखं झालं थोडंसं नाही का, मस्त गार गार झाला असणार आहे. तिकडं जायला रोड कोण नाही ते बघावं लागेल. पण तर तिकडं जर गेलो ना, तिकडं जर फसलो ना आम्ही, तर तिकडंच मला जे आहे ना आदिवासी समाजामध्ये हिंडावं लागेल. आणि मला जे आहे ना, मला ते मॅन वर्सेस वाईल्ड <laughs> ते सिरीज बनायला चालू करावं लागतं नाही का. एक गोष्ट मात्र खरी आहे की जिथं तुम्ही मोठ्या ठिकाणी जाताना असल्या भारी भारी ठिकाणी, तर तिथं जे आहे ना फसवणुकीचे चान्स जास्त असतात, फसवणूक. पण रोहित शर्माला अद्यापही कोणी फसवू शकलं नाही, कारण मी फसवणारा माणूस आहे, फसवून बसणारा माणूस नाही.
बताओ।
तो मैं ये कह रहा था भाई कि यहाँ पे साइकिल लगा सकते हैं? कौन है यहाँ पे? आप ही हो?
आप? हाँ, मैं एक बार कॉल करके पूछ लेता मैं आपको 2 मिनट।
सही बात है, चलो <laughs> कॉल करून विचारून घे, नाही तर तो गेमच करीन मी आज. परमिशन घेऊ राहिले का जेवू राहिले मला तेच कळा. बरं जेवण करा म्हणून आधी, पण फक्त परमिशन फोन लावला बरं त्यांनी एका जणाला कोणतरी. फायनली माझ्यासाठी यांनी गेट खोललेलं आहे, चालू आहे गेट खोलायचं. बाकी खोल.
एक ही लाए कि दो लाए?
एक ही ला बैटरी दो लाए हो तो ये इसका कैसा है बैटरी है, ये क्या सिस्टम है?
इसको अंदर लगा सकते हैं, अंदर है बैटरी।
अंदर बैटरी है तो कितना किलोमीटर जाती है?
हाँ, इसको 35 किलोमीटर चलती
35 एक बैटरी पे, एकदा चार्ज होने के बाद.
है। एक।
चलो आपल्या त्याच्यापेक्षा तर मग किती पर्यंत तरी चांगले आहे नाही का. तर फायनली सायकल लावली इथं मस्त. इथं सगळ्या सायकली जातात आणि ही सगळ्या ह्या सायकलीचा सगळ्याचा मोठा पप्पा तर ही सायकल आहे नाही का आपली. कारण कशामुळे म्हणून राहिलो मी असं की ह्या सायकली जी आहे ना, ह्या सायकली एवढ्या मजबूत नाही का. मी काय प्रमोशन आपल्या सायकलीचं प्रमोशन करू राहिलो म्हणजे, <laughs> कारण मी कंपॅरिझन करतोय माहिती का, आपल्या सायकलीचं कंपॅरिझन दुसऱ्या सायकलीसोबत करू राहिलो. बाकी ठीक आहे, ओके मध्ये आता सायकल इथं लावली, सामान वगैरे जे घेतो इथं ड्रोन शूट विचारून येतो मी एकदा. इथं ड्रोन शूट अलाउड म्हणजे परमिशन घेऊन घ्यायचं पाहतो. तर बघूत भैया, यहाँ पे अगर ड्रोन शूट करना होगा तो यूट्यूब के लिए तो परमिशन कहाँ पे ले सकते हैं?
आप ऑफिस से जाना पड़ेगा एडमिशन।
6 किलोमीटर. अच्छा. मला तर
એક હવી સાયકલ આપો છો યાર આગળથી.
તમે જ્યાંથી લીધી ને સર, ત્યાં એવી રીતે એવું તો ફોન કરવાનો હતો, સેફ્ટી માટે નંબર આપ્યો સર.
કોને ફોન કરું પણ?
હા, તો નંબર તો આપ્યો છે ને સર, તમે જ્યાં લીધે ત્યાં તો અમે જ થોડો સાયકલ આપતા સર.
કોને ફોન કરું? કોઈ નંબર નથી આપ્યો મને.
તમે જ્યાં લીધે અહીંયા કીધું એટલે થોડું ચાલે.
ધક્કો મારીને લેવડાવવી પડે.
तो भाई इसको क्या क्या होगा, इसको क्या कह रहे थे?
अरे 5 मिनट में ये आगे वाले टायर में हवा एयर भी नहीं है और बैटरी भी अपना भी बंद हो गई.
हाँ
पूरा पैडल मार के आना पड़ा मेरे को 5 किलोमीटर.
वाह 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 वाह, अरे यार, मतलब ये इसका चार्जिंग खत्म हो गया क्या?
ફોન કરું.
एक हाँ, 5 मिनट में ही खत्म हो गया.
बस.
अभी वापस जाओ कि यहाँ आओ, ऐसा हो गया.
બરાબર, વાંધો નહીં, વાત કરાવો તમે.
बघा हे सायकलीचे लपडे, तक्रार घेऊन आलाय गडी, तक्रार घेऊन आलाय गडी.
पार्किंग वाली
तो भाई ये सही है, ये साइकिल तो सही है फिर. नहीं ये क्या होता है, इसका चार्जिंग का लफड़ा होगा फिर, चार्जिंग नहीं किया होगा इन्होंने, ये सिस्टम होगा.
पर देख के देना चाहिए ना यार, पैसा इतना लेता है तो फिर.
हाँ बघा तुमच्या समोर एक प्रॅक्टिकली उदाहरण देतो मी आता.
कोई नंबर वाला बीच में देना टाइम बदलो नंबर नहीं आता चार्जिंग
मला जे ना लय हसायला लागलं, पण त्याच्या समोर जर हसावं तर त्याला राग येईल त्या माणसाला. मित्रांनो ते जी सायकल आपण लावली तिथं त्याच्या शेजारची लाल कलरच्या सायकल इथं सगळे, तर समोरासमोर तुमच्या समोर प्रॅक्टिकली मी दाखवलं की <laughs> एका जणांनी लगेच तक्रार घेऊन आला, 5 किलोमीटर गेला आणि 5 किलोमीटर चार्जिंग संपली, पॅडलच मारून 5 किलोमीटर पॅडल मारीत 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 आला बुगडी. अरे बाप,
अरे भैया, अभी पार्किंग में साइकिल लेके गया तो बैटरी 5 मिनट देख के देना चाहिए मेरे को, इतना वो धक्के मार के लाना पड़ा हुआ एक्टिवा वाले से.
जाऊन द्या, चला आपली सायकल कितीतरी पटीने चांगली.
क्या है यार, पैसा इतना लेते हो फिर अच्छे देख के तो देना चाहिए. लो भैया, बात करो.
ड्रोनचं परमिशन घ्यायचं असेल ना मला, तर मला कमीत कमी इथून 6 किलोमीटर जावं लागेल. तर त्यासाठी मला असं वाटायला लागलं की ड्रोन शूट घेण्याची गरज नाही आहे. आपण ड्रोन शूट कुठे घेऊ शकतो माहिती आहे का? सरदार सरोवर डॅम, तिकडे डॅम आहे ना सरदार सरोवर डॅम, तिकडे काही अडचण नाही. पण इथं हे स्टॅच्यूमुळे जे ना प्रॉब्लेम येत असणार आहे. तर मित्रांनो चाललो मी आता, तिकीट घेतो, बघू आपल्याला तिकीट किती किती रुपयाचं भेटतंय आणि आतमधला सगळं काही व्ह्यू मस्त तुम्हाला दाखवतो. चला इथं बघा, इथं थोडंसं इकडं स्टॅच्यूला जायच्या आधी जे ना थोडंसं स्टॉल लागलेले आहेत खाण्यापिण्याचे. तर मित्रांनो मी मस्तपैकी ढोकळा नाश्ता करतो मी आता, नाश्ता. एंट्री गेट मित्रांनो, इथं तुमची सिक्युरिटी चेक केली जाते. आता मी इथून बाहेर आलोय आत्ता, तर आलेला बाहेर बघा असा काही नजारा आहे मस्त. हे बघा किती किती सुंदर आहे बघा. अरे वा, पाहिलं का पाणी बरं का ते पडतंय ते, तुम्ही म्हणता ना काय, हा बघा हे जे आहे ना हे पाणी कसं पडतंय बघा.
आलं का? चला आता आपलं जायचं तिकडं नाही का. तर आपण तिकीट तुम्हाला दाखवतो, तिकीट तुम्हाला एकदा कळवतो काय ती तिकिटाचा विषय. तर हे बघा मित्रांनो, असं एक तिकीट आहे, दोन तिकीट, दोन तुम्हाला चिठ्ठ्या भेटत नाही का. तर मी 150 रुपये तिकीट भाडलेलं आहे बघू शकता, 150. तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय बघा, म्हणजे 150 दोन प्रकारचे तिकीट आहे तिथं, एक आहे 390 रुपयाचं आणि एक आहे 150 रुपयाचं. तर 390च्या तिकिटामध्ये तुम्ही फक्त एकच बदल आहे, 150च्या तिकिटामध्ये आणि 300 रुपयाच्या 390च्या तिकिटामध्ये तुम्ही वरती जाऊ शकता. 390चं जे तिकीट घेता ना तुम्ही, त्या टायमाला तुम्ही स्टॅच्यूमध्ये डायरेक्ट आतमध्ये वर जाऊ शकता. तर मित्रांनो आता इथं गार्डनचा एरिया लागला मला आणि गार्डनच्या एरियामध्ये मी घुसलोय. आता मस्त वाटायला लागलं, हे बघू शकता पूर्ण गार्डन आहे बघा इथं, किती मस्त केलेलं आहे बघा, पूर्ण कटिंग वगैरे मस्त पैकी टाईटमध्ये, कार्यक्रम टाईट आहे. आणि तर हे असं काहीतरी नजारा आहे मस्त, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. आता एवढं मी एंटर झालो मी आता इथं आत, तर नाही का किती मस्त गार्डन पाहिलं. अरे पण एवढं मात्र खरं आहे बरं का मित्रांनो, इथं गाणं पण वाजायला लागले बिना कामाचे. हे बघा इथं बसायला जागा आहे बघा, पूर्ण बसायचं बाकडं आहे बरं की, सगळे बाकडं इथून तिथून पूर्ण. हे बघा तिकडे जे आहे ना पूर्ण त्या साईडला पूर्ण बाकडं आहे त्या तिथपर्यंत, आणि इकून जे आहे ना इकून ह्या साईडला इथपर्यंत बाकडं आहे पूर्ण. याला खतरनाक विषय आहे राव. आणि हे नजारा बघा फक्त मित्रांनो, हा बघा, हा बघा नजारा, खतरनाक नजारा आहे, खतरनाक. बघा तिकडं पण नाव ठेवलं बरं Statue of unity. पाहिलं का मित्रांनो, ह्या गाण्यामुळे कॉपरेटिव्ह नाही, त्याच्यामुळे सारखं बडबड करू राहिलो. हे बघा तिकडचा नजारा बघा वरती, बघ त्यो पण मस्त झालाय. आणि इकडं पण आता पुतळ्याच्या खाली बघा, तिकडे ते थोडंसं गार्डन टाईप आहे बघा, ते पण बघणार आहेत आपण जवळ जाऊन. बघा मित्रांनो पुढं आलो मी आता थोडंसं, हे किती पुढं पुढं आलं ना तरी एवढंच दिसतंय. किती उंच आहे बघा, 182 मीटर, 182 फूट वरती म्हटलं काय थोडं उंच नसेल ते लय उंच असेल. हा बघ इथं पण, इथं अलीकडं आतमध्ये आल्यानंतर असल्या गाड्या तुम्हाला कॅरी करण्यासाठी भेटतात, त्याचं तिकीट वेगळं असतं नाही का. अग्निशामकचा पण विषय इथं आहे, ॲम्ब्युलन्स पण आहे इथं, हॉस्पिटल मेडिकल सुविधा पण आहे सगळं नाही का. तर इथं जे आहे ना लिफ्ट पण आहे, जेणेकरून काही गरज नाही चालायची बिलायची, आपाप चालू राहिला.
आणि पुढं आल्यानंतर हे बघा, इकून ज्या रोडने मी सायकल घेऊन इकडे आलतो का, त्या रोडने तिथं सायकल पार्किंग वगैरे केली सायकल. त्याच्यानंतर खाली हे बघू शकता, ही आपली नर्मदा नदी आणि हा जो समोरचा पूल आहे ना, हा पण इकडं डायरेक्ट स्टॅच्यू ऑफ युनिटीचा स्टॅच्यू आहे ना, तिकडं जाण्यासाठी आहे, पण तो बंद आहे सध्या. जे की तुम्हाला तिकडे जाणाऱ्या येणाऱ्या जे वस्तू पिस्तू लागतात ना, तर मला वाटतं त्या ह्या पुलाच्या रोडनी आणल्या जात असतात नाही का. तर असं काहीतरी आहे. तर चला आतमध्ये आलं मित्रांनो, जे आपण पुतळा लांबून बघत होतो ते आता जवळून बघू राहिलो बघा. तर आता हे बघा असा विषय इथं. तर इथं आल्यानंतर वेगळाच विषय आहे, इथं थोडासा वेगळाच वाटतं आल्यानंतर, थोडंसं मोठं. जो पुतळा आपण लांबून बघत जायचो, जे की आपल्याला खूपच बारीक दिसत जायचा, तो पुतळा जवळ आल्यानंतर बघा असा दिसतोय खतरनाक असा. तर बनवायला वेळ लागला असणार आपण हे पुतळा नाही का, खतरनाक पुतळा आहे Statue of unity. आता आपण जे आहे ना इथून वरती जाऊ. इथून वरती गेल्यानंतर वरून परत व्ह्यू. ड्रोन शूट जर करायला जर परमिशन भेटली असते ना मला, तर मस्तपैकी आपण वरती जाऊन मस्त ड्रोन शूट केला असता. पण आपण ज्यावेळेस सरदार सरोवर डॅमचा ज्यावेळेस शूट करणार आहेत आपण, त्यावेळेस आपण कदाचित थोडंफार इकडं तिकडं करू शकतो, आपण लांबून शूट करू शकतो आपण पुतळ्याचा, स्टॅच्यूचा. टॉपचा विषय सध्या टॉपला आलोय मी सध्या, भयानक विषय झालेला आहे. बघू आता पूर्ण नजारा बघा वरून, सुंदर असा नजारा बघून घ्या वरून. हे गार्डन जे दिसतो होतं आपल्याला खालून, ते आता वरून दिसायला लागलंय. सगळं काही ज्या गोष्टी खालून दिसतात त्या सगळ्या आता वरून, फक्त स्टॅच्यू राहिला खालून दिसायचा.
मित्रांनो, मी आता सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पायापाशी उभा आहे. पाय जर पाहिला तर कमीत कमी एक 100 मीटरचा एक पाय निसता, दोन पाय 200 मीटरचे, म्हणजे एवढा मोठा स्टॅच्यू बनलेला आहे. तर हा खास स्टॅच्यू जी आहे ना, एक स्टीलपासून 6500 टन, 6500 टन स्टील आणि कॉन्क्रीट कोर हा एक धातू याला यूज केलेला आहे, जेणेकरून हा जो तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही आता बघा एकदा, ही जी लेअर आहे, मला दोन्ही हातांनी धरता येत नाही, ही लेअर आहे, असं वाजत आहे ते लोखंडासारखं, जेणेकरून हा बघ हे जे ना हे लोखंडासारखं वाजत आहे. मला काय वाटलं माहिती आहे, हे सिमेंट आहे, पण हे सिमेंट नाही आहे, हा एक धातू वेगळा आहे, कॉन्क्रीट कोर आणि 6500 टन हा एक स्टीलचा यूज केलेला आहे. म्हणजे भयानक असा खर्च झालेला आहे बनवण्यासाठी. मॅडम, ये किस धातु से बना है ये?
मेटल।
मेटल से पूरा?
हाँ, पूरा मेटल से बना।
लोखंड?
लोखंड नहीं,
मेटल फिर कौन सा?
कॉपर ज्यादा है इनमें।
कॉपर।
85% कॉपर, टिंक जिंक लेड 5-5%, चार धातु का मिश्रण।
अच्छा, चार धातु का मिश्रण किया है. अरे वाह. 6500 टन सिमेंट आणि कॉन्क्रीट, सिमेंट आणि कॉन्क्रीटचा यूज केलेला आहे, ते म्हणता पण यायला मला, तर याचा यूज केलेला आहे इथं बनवण्यासाठी, नाही का. मित्रांनो, सगळं काही पूर्ण पाहिलेलं आहे आपण, स्टॅच्यू बाहेरून खालून वरून सगळं, आणि मस्त आता चाललोय खाली परत. मित्रांनो, मस्त आता खाली आलोय आपल्या सायकलच्या जवळ. युनिटी ऑफ स्टॅच्यू तुम्ही पूर्ण पाहिलं, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळा सांगा की कसं वाटलं. आणि आता आपण जायला आता चाललो आपण बघायला Sardar sarovar dam आणि बटरफ्लाय गार्डन.
तिकडे मित्रांनो पुढे आल्यानंतर बघा मला असं काहीतरी नजारा बघायला भेटला. इकडून आलो थोडं सायकलवरती आणि हे बघा इथं तिकीटचं घर आहे बरं का, पण हे तिकीटचं घर बघा ना कसलं बनवलेलं आहे, डिझाईन वगैरे. चला आता दमादमान चाललो एका सायकल वाडीत वाडीत. चला मित्रांनो इथं गाडीला आपली सायकल लावली, परमिशन घेतली. इकडं कोणीच येऊ शकत नाही, इकडं मोटरसायकल नाही, गाडी नाही, पिढी नाही, पण आपण परमिशन का घेतली तर मला त्यांनी, मी त्यांना म्हणलं बाबा मला थोडासा व्हिडिओ बनवायचे ते करायचं आहे, तर ते म्हणले काय अडचण नाही, इथं लावा. तर इथं आपली सायकलच आहे फक्त, बाकी काहीच नाही. बघू शकता तुम्ही मित्रांनो. फायनली वरती आलो मस्त. तर इथं जे आहे ना इथं लाईट पण बनवली जाते, हे बघू शकता लाईट उपकेंद्र, म्हणजे हे पाण्यामुळे जे आहे ना लाईट पण बनवली जाते नाही का. थोडासा हे आवाज आहे का थोडा तारीचा, एवढा खतरनाक करंट असणार आहे तारीमध्ये की अंदाज सुद्धा लावू शकत नाहीत आपण. आवाज कडकड कडकड असा आवाज येतोय खतरनाक. आणि आवाज पाण्याचा आवाज बघा, प्रेशरचा आवाज फक्त. तरी पिक्चर दिले आहेत बघा, फोटो दिले तिथं या ऑफिसमध्ये. तर हे बघू शकता, ज्यावेळेस धरण जे आहे ना, हे डॅम ज्यावेळेस ओव्हरफ्लो होतं ना, ओव्हरफ्लो त्या टायमाला राईट साईड व्ह्यू दिलेला आहे, फोटो काढलेला आहे. बघा किती खतरनाक व्ह्यू दिसू राहिला. ज्या टायमाला ते ओव्हरफ्लो होत असतं त्या टायमाला ते ओव्हरफ्लो होतं ना, त्या टायमाला असं दिसतं बघा. इथं माणसाला थांबायला सुद्धा भ्या वाटत, एवढं खतरनाक विषय आहे. पुढं आल्यानंतर मित्रांनो इथं स्टॅच्यू आहे एक छोटासा, तर हे बघा सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू इकडं पण छोटासा आहे पण एकदम भारी बनवलेला आहे बघा. पाहिलं का? हो, आता जेवण करायला बसलो मी आता मस्त भात चपात्या बिपात्या भाजी बिजी मस्त जेवण करतो होतो आपण. थांबलो होतो जेवायला, बॅटरी वगैरे चार्जिंग लावली तर बरं म्हणलं बॅटरी चार्जिंग होऊन जाईल, जेवण करूच तर बॅटरी चार्ज होऊन जाईल मस्त पैकी. ठीक आहे.